हाय मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
हाय गाईज, आम्ही चाललोय एकविरेला, कुलिंग एकविरा.
कुलिंग आहे माऊली.
पहिले होऊ शकता आमचा मित्र झोपलाय, नाईट मारून आलाय. प्लॅन काय होत नाही जायचा, बसलोय गाडीत एसी लावून टाइमपास.
पण आम्हाला गाडी चालवता येत नाही गाईज, फक्त आम्ही ड्रायव्हिंग सीट आणि साईडच्या सीटला बसलोय.
कब्जा केलाय कब्जा.
कोणाला गाडी पण चालवून देत नाहीत आणि स्वतः पण असेच झोपलोय.
उसाटे. मस्ती करू जरा गाडीसोबत.
थंडीमुळं आम्ही आमच्या गिअरला सकट उडी घातलेली आहे, बघू शकता. हे बघा. ए त्याचा शर्ट निघाला, सॉरी गाईज, थंडी खूप आहे.
थोड्या 200 स्पीड आहे बघ ना, एवढं टिकवत असेल का प्रशांत?
ऑन रोडला आयला झाला रेडिओ. दाखव नवरदेव तो आमचा नवरदेव आहे.
मित्राची गाडी आहे आणि आमचा कब्जा आहे. त्याची गाडी म्हणजे आमची गाडी. दणका बघ, इंजिनात दणका.
म्हणून आम्ही आमच्या मित्राला कुठं नेत नाहीत, सदा कदा झोपलेलं असतंय बघा, बघू शकता. हे बघा, म्हणून त्याला आम्ही कुठं नेत नाहीत.
ट्रिपला जायचं आणि झोप.
होम्या.
नाईट मारून आलाय.
आता आम्हाला गाडीतनं हाकलेलं आहे, आम्ही आमच्या स्कूटीवालेच आता.
लायकीवर आलो आपल्या.
गाडी चालली आता. हे बघा, आम्ही जर काय कामाला नाही लागलं तर आमचं फ्युचर ते आहे. ते दाखव, अशा कचऱ्याच्या गाड्या फिरवतो. काका चालले आता फिरायला.
तर बघितलं असाल मित्रांनो, तेलपिशी तेलपिशी वाढली मला ती.
होत्यापेक्षा वाईट आहे.
एक पोरगा आला, त्याचा दात पुढे होता. ये बोलते तारेची गरज आहे.
सक्त गरज आहे. कोण असेल तर त्यांनी प्लीज DM करा. आम्ही त्याच्या
तार नाही त्याला, ती सायकलची हे लावावं लागेल चेन.
चैन.
लयच पुढे होते रे. मला वाटतं माती काढायला जात होता.
जीसीबीचा खोरं कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता आम्हाला. आमच्याकडे नमुने आहेत.
नंबर सांग तुझा.
जागा सांगतो ना, खांदा कॉलनी ब्रिजच्या बाजूला काय
PB Prashant Bansode.
त्यांच्या घराच्या वरती तिसरा माळा, बालनगर.
मोठे पॉकलँड.
आमच्या मित्राला एक मित्र चावतोय एवढा की प्रमाणाच्या बाहेर. त्याला दाखव ना. तो आत्ताच झोपेतनं उठलाय, आता तो झोप उडवायला आलाय.
जो पुढे आता. एकच काय त्याची तारीफ केली, उंची वाढली तर चावायलाच लागला.
आला. आमची गाडी आली, आता आम्ही परत जाऊन बसणार आहे त्यात.
नाही.
हाय मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. वाघाला काय 2 दिवस बरं नव्हतं, गप झालाय छातीत. वाघाला नजर लावली लोकांनी, वाघाला नजर लावली लोकांनी. 2 दिवस हातरुणामध्ये पडून होता वाघ.
वाघाच्या भावलीला टोचणे टोचल्यात, टाचण्या टोचल्यात. सॉरी.
आलो इकडं मित्राच्या बहिणीचे लग्न आहे रविवारी. मित्रांनी बोलवले, बरं नाही तरी आले. तिकडे काय, तिकडे काय नाही, तिकडे कोणाचं चढणं मटेरियल
तिथं लोक आहेत. आपल्याला मटेरियल टाकायला या साईडला जायला लागेल.
तिथं कुठं
गण आता
चाललोय सर्दी प्यायला. बेकार झालं इथं, अडकलंय सगळं मटेरियल. तुम्ही बघायचं मटेरियल
प्लीज असल्या गोष्टी व्लॉग मध्ये नको.
मी टाकते बघ. मी काय केलं माहितीये का, प्रणवच्या आणि प्रणवच्या शिव्या ठेवल्या आणि माझ्या आणि सोम्याचे हे करून टाकलं, कट केलं.
हो,
आलोय पार्किंग मध्ये मटेरियल काढायला. झोपतं तरी लोक इथं मारायचे नाही ना आपल्याला.
कोणाला ॲम्ब्युलन्स पाहिजे असेल तर इथं स्टॉक ऑल आवडे,
ॲम्ब्युलन्स पाहिजे तर कॉल लवकर शकता. एमर्जन्सी
ऑल ऑल. ही ॲम्ब्युलन्स आहे का काय?
ही ॲम्ब्युलन्स असं वाटते पोलिसांची वाटते रे. खजानाच पडला ॲम्ब्युलन्स इथे. मावड्या हे बघ उसपलं पण.
एवढा कार बघ कसली आहे, हा?
कोणाला पाहिजे असेल तर प्लीज DM करा. हे बघा आमचे आमदार.
मस्टँगी बघ.
ए बाबा.
खास मटेरियल काढायला आलो तर बाहेर. यो बघा. पोरी बघायच्या टॉप मेडल भेटला असतं तर याला भेटेल.
हो. काय काही कारणामुळे मला सध्या कर्मात रिटर्न आहे.
काय करायला गेलो लगेच कर्मा रिटर्न येतोय.
कर्म आम्हाला लागलेला आहे.
एवढा रिटर्न कर्मा रिटर्न येतोय ना,
कर्म करत नाहीत म्हणून कर्म आम्हाला लागतोय साधारण आता.
लगेच रिटर्न येतोय.
काय माहिती आमच्या भावल्यांवर कोण टाचणी एवढं टोचतंय.
दिवस पण वाईट चालले. काय करायला गेले तरी पण आजारी पडायला होते. काय केलं नाही तरी घरचे सोडत नाही.
काही केलं नाही तरी आम्ही कर्म आमच्या मागे लागलेलाच आहे. आता ह्यो मागच्या जन्मीचा आहे का कोणता आहे?
या जन्मीचा काय समजेना झालंय. तिथला कप ना कप निघतच नाही. वाफ घेतली सर्व केला तरी पण निघत नाही. डॉक्टरकडे जावं लागलं, तिकडे 500 रुपये जाते. हा?
यो कर्मा, पैसा आमच्याकडे टिकत नाही. गांधीजी सध्या रुसलेत आमच्यावर. ते ताई आहे का?
नाही माहिती.